मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, भारतात मुघल सत्ता कोणी स्थापित केली? पर्याय आपल्यासमोर A Babur, B Humayun, C Timurlang, D Genghis Khan. उत्तर आहे ए बाबर यांनी स्थापित केली. दुसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधानामध्ये चुकीची जोडी ओळखा. ए पेशवा.